एक बातमी आपण सविस्तर बघूया. गुहागरमधल्या कार्यकर्त्यांना Bhaskar Jadhav भावनिक पत्र लिहिलंय. काही पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यावरती भावनिक पत्र लिहिलंय. एक गेला तर चार निर्माण करेन अशा पद्धतीचं एक महत्वाचं स्टेटमेंट, विधान Bhaskar Jadhav यांनी केल्याचं कळतंय. मी आक्रमक असलो तरी संवेदनशीलही आहे, हे सुद्धा त्यांनी कुठेतरी म्हटलंय. तर Bhaskar Jadhav यांनी कशा पद्धतीचे भावनिक मुद्दे मांडलेत आपण बघूया. विकासाचं कारण देऊन तुम्ही अन्य पक्षात गेल्याने स्वतःचं समर्थन करताय, म्हणजे स्वतःशी खोटं बोलून जनतेची फसवणूक करत आहात, यांची विकासाची नक्की व्याख्या काय? केवळ वैयक्तिक स्वार्थासाठी आणि सत्तेच्या हव्यासापोटी हा पक्षप्रवेश झाला आहे हे तुमच्या लक्षात असू दे. मित्रांनो, मी पण माणूस आहे, मला मन आहे, वेदना होतात मनाला. राजकारण करायला मला कोणी शिकवण्याची गरज नाही. 40 वर्ष मी याच क्षेत्रात आहे, एक गेला तर चार निर्माण करेन. परंतु मी आक्रमक असलो तरी अत्यंत संवेदनशील आहे. एवढी वर्ष जीवाभावाप्रमाणे जपलेली माणसं घर सोडून जातात तेव्हा दुःख तर होणारच ना. यांच्या खोटेपणाच्या नादी लागू नका. विकास विकास काय घेऊन बसलायत, तुमचा Bhaskar Jadhav खंबीर आहे.